नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मनोहर जोशींचं घर जाळण्यासाठी माणसं पाठवले, रामदास कदमांचा कार्यक्रम करण्याचे कटकारस्थान रचले, शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर घणाघात. कोर्टात जात असतील तर जाऊ द्या, न्यायाधीश कायदे पंडित काय ते ठरवतील, शरद पवार यांच्या टीकेला छगन भुजबळ यांचे प्रत्युत्तर. तुम्ही फेसबुकवर होता त्यावेळी मी फेस टू फेस होतो, मुख्यमंत्र्यांचा ठाकरेंवर निशाणा, म्हणाले या दाढीनेच अहंकाराला खड्ड्यात गाडले. हिंगोली लोकसभा मतदारसंघावर वंचितचा दावा, उद्धव सेनेला धक्का देत बीडी चव्हाणांचा वंचितमध्ये प्रवेश, आघाडीत बिघाडीची शक्यता. सगळा प्रवास झरकन डोळ्यासमोरून गेला, लेकाचे भाषण ऐकताना मुख्यमंत्री शिंदे यांना अश्रू अनावर, पोस्ट लिहित व्यक्त केल्या भावना. पक्ष आणि चिन्ह गेले म्हणून अस्तित्व संपत नाही, मी पाच वेगवेगळ्या चिन्हावर लढलो, शरद पवार यांनी बारामतीत कार्यकर्त्यांना दिला धीर. पोलिसांनी फुटेज तपासून कारवाई करावी, दोन मार्ग असतानाही माझ्या कार्यालयाबाहेरून ताफा नेला, भास्कर जाधवांची प्रतिक्रिया. सुप्रिया सुळे ठरल्या संसद उत्कृष्ट महारत्न, सलग दुसऱ्यांदा पुरस्काराने सन्मान, जनतेचे प्रेम, आपुलकी आणि विश्वासामुळे हा सन्मान, सुळे. आणि उद्धव ठाकरेंनी दोनदा बेमानी केली, परिवारातील व्यक्तीमुळे अडचणीत आल्यावर दिलेला युतीचा शब्द पाळला नाही, एकनाथ शिंदे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. वडवणी येथील कापूस व्यापारी श्यामसुंदर लांडे यांना रस्त्यात अडवून बेदम मारहाण करत त्यांच्याकडील एक्कावन्न लाखांची रोख रक्कम लंपास केली होती. या घटनेने जिल्हाभरात एकच खळबळ उडाली होती. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली गतीने तपास करत चोरट्यांची टोळी पकडण्यात बीड स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना यश आले आहे. या प्रकरणात सात आरोपी निष्पन्न झाले असून त्यातील सहा जणांना अटक करण्यात आले आहे. त्यांच्याकडून एक्केचाळीस लाख रुपयांची रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली कार जप्त करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. शांतीलाल उर्फ गणेश दामोदर मुंडे वय एकवीस वर्षे राहणार गोपाळपुरा तालुका धारूर, बालाजी महादेव पुरी वय एकवीस वर्षे राहणार भवानीमाळ तालुका केज, गोविंद उर्फ भाऊ नवनाथ नेरकर वय तेहतीस राहणार बाराबाई गल्ली केज, सूर्यकांत लक्ष्मण जाधव राहणार केज, करण विलास हजारे वय वीस वर्षे राहणार केज, बालाजी रामेश्वर मैंद वय वीस वर्षे राहणार गोपाळपुरा, संदीप वायबशे अशी आरोपींची नावे असून यातील संदीप वायबशे वगळता इतर सहा आरोपींना पोलिसांनी गजाआड केले आहे.
त्यांच्याकडून कापूस व्यापाऱ्याचे चोरलेले एक्कावन्न लाखांपैकी एक्केचाळीस लाख रुपयांची रक्कम तसेच गुन्ह्यात वापरलेली कार हस्तगत करण्यात आली आहे. फरार आरोपीकडे उर्वरित दहा लाखाची रक्कम असल्याचा संशय असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली. हे ही कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक संजय तुपे, पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, पोलीस हवालदार कैलास ठोंबरे, नशीर शेख, अशोक दुबाले, भागवत शेलार, रामदास तांदळे, मारुती कांबळे, बाळकृष्ण जायभाये, राजू पठाण, बप्पा घोडके, अर्जुन यादव, अश्विन कुमार सुरवसे, रवींद्र गोले, देविदास जमदाडे, गणेश हांगे, चालक अतुल हराळे, गणेश मराडे आदींनी केले आहे. संपूर्ण राज्यभरात कुणबी नोंदी शोधण्याची मोहीम हाती घेण्यात आल्यानंतर बीड जिल्ह्यात प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर काम केले असून परिणामी बीड जिल्ह्यात मराठवाड्यात सर्वाधिक नोंदी सापडल्या आहेत. विशेषतः भूमी अभिलेख विभागाच्या अखत्यारीत असलेल्या नमुना बत्तीस व तेहतीस मधील नोंदींची संख्या मोठी आहे. बीड जिल्ह्यात सुमारे बावीस लाखहून अधिक अभिलेख तपासण्यात आले. यामध्ये चारशे पासष्ट गावांमध्ये कुणबी नोंदी सापडल्या. या नोंदींची संख्या एकोणीस हजार नऊशे चोवीस एवढी झाली आहे. कुणबी नोंदी शोधण्यासोबतच कुणबी प्रमाणपत्र देण्यात देखील बीड जिल्हा प्रशासनाने तत्परता दाखवली आहे. बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे, नोडल अधिकारी असलेले निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांचा पाठपुरावा आणि सर्वच उपविभागीय अधिकाऱ्यांनी केलेल्या कार्यवाहीतून बीड जिल्ह्यात आतापर्यंत एकवीस हजार सातशे शहात्तर प्रमाणपत्रांचे वितरण झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी दिली. हा आकडा मराठवाड्यात सर्वाधिक आहे. अंबाजोगाई शहरातील राजर्षी शाहू पतसंस्थेचे कॅशियर गणेश देशमुख हे शुक्रवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास आपले दैनंदिन कामकाज आटोपून दिवसभरात जमा झालेली जवळपास एकोणचाळीस लाख रुपयांची रक्कम सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी सेवकासोबत मोटारसायकलवरून निघाले असता जेव्हा ते मुकुंदराज कॉलनीत पोहोचले त्यावेळी त्यांच्या पाळतीवर असलेल्या तिघा चोरट्यांनी त्यांना अडवले व त्यांच्याकडे असलेली पिस्तूल काढून त्यांनी देशमुख यांच्या डोक्याला लावली. पिस्तूल आणि त्यासोबत चाकूचा धाक दाखवून त्यांनी देशमुख यांच्याकडे एकोणचाळीस लाख रुपये रक्कम ठेवलेली बॅग हिसकावून घेत पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पुढील तपास सुरू केला आहे. आणि आता बातमी अपघाताची. वडवणीहून तेलगावकडे जाणाऱ्या दोन मोटारसायकलींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसऱ्याचा दवाखान्यात मृत्यू झाला. ही घटना काल मध्यरात्रीच्या सुमारास उसरा फाट्याजवळ वडवणी तालुक्यात घडली. वडवणीहून तेलगावकडे जाणारी स्प्लेंडर गाडी क्रमांक एम एच चौवेचाळीस एकतीस त्र्याण्णव व तेलगावकडून वडवणीकडे येत असतानाची पल्सर गाडी क्रमांक एम एच चौवेचाळीस व्ही पंचावन्न चौऱ्याण्णव या दोन मोटारसायकलींची समोरासमोर जोरदार धडक होऊन दोन्ही मोटारसायकल स्वारांना जबर मार लागला. यामध्ये स्प्लेंडर गाडीवरील चालक टोकेवाडी येथील रहिवासी ज्यांचे नाव समजू शकले नाही, अंदाजे वय तीस वर्षे, हे जागीच ठार झाले. तर पल्सर या गाडीवरील पुसरा येथील रहिवासी विकास शहादेव झोडगे वय सत्तावीस वर्षे याला उपचारासाठी बीड येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान रात्री अकराच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. बीड शहरातील संभाजी प्राथमिक शाळेत डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच योग प्रशिक्षिका राधिका तांबे यांचा सत्कारही करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती भोज मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा अंतर्गत विविध स्पर्धा घेण्यात आल्या. शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बीड शहरातील योग प्रशिक्षिका श्रीमती तांबे मॅडम यांची थायलंड येथे योग प्रशिक्षक म्हणून योग शिबिरास निवड झाल्याबद्दल शाळेच्या वतीने राधिका तांबे मॅडम व त्यांच्या सर्व सहकारी सौ कल्याणी राऊत, सौ संगीता पांगरकर, सौ सुनीता भोज, सौ रुपाली येवले, सौ सुमती मचाले, सौ दुर्गा राऊत, सौ धनश्री राऊत आदींच्या हस्ते क्षीरसागर यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. तसेच शाळेत घेतलेल्या विविध स्पर्धांचे बक्षीस वितरण देखील करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती भोज मॅडम यांनी केले तर सूत्रसंचलन श्रीमती वीर मॅडम यांनी केले. वरील कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाळेचे शिक्षक वृंद Kharsade madam, Veer madam, Shri Rankham sir, Shrimati Dharme madam, Vaibhat ताई या सर्वांनी परिश्रम घेतले. अठरा पगड जातीच्या एकोप्याचा मूळ विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा समाजामध्ये घेऊन बीड जिल्ह्यातील शिक्षक सरसावलेला आहे. बीड शहरातील शिवप्रेमी शिक्षक समितीने आगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रबोधनात्मक शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित केला असून या या सोहळ्याला बीड शहरातील सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिवप्रेमी नागरिक यांच्यासह विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन प्राचार्य दीपाताई क्षीरसागर, प्राचार्य विवेक मिरगणे, प्राचार्य दत्तात्रय ढास, प्राचार्य डॉक्टर शिवानंद क्षीरसागर, प्राचार्य डॉक्टर संध्या आयस्कर यांच्यासह शिवप्रेमी शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी आयोजित शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
शिक्षक आणि प्राध्यापकांच्या वतीनं शिवजयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे कार्यक्रम आशीर्वाद मंगल कार्यालयामध्ये होत आहेत आणि या दोन्ही कार्यक्रमाचा लाभ जास्तीत जास्त बीडकरांनी घ्यावा, बीड शहरवासियांनी घ्यावा, कारण पहिल्यांदाच असं होतंय की शिक्षक आणि प्राध्यापक हे पूर्ण शहरातले मिळून ही शिवजयंती साजरी करतायत. त्यांना आपण प्रोत्साहन द्यावं, त्या आपण त्यांना आशीर्वाद द्यावे. सदी.
मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान बीड जिल्ह्यामध्ये अनेक जाळपोळीच्या घटना घडल्या होत्या. या प्रकरणी पोलिसांकडून एकूण एकोणऐंशी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी केली होती. त्यानुसार आता बीडमध्ये दाखल एकूण एकोणऐंशी गुन्ह्यांपैकी छत्तीस गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. या संदर्भात बीड पोलिसांच्या वतीने न्यायालयात प्रस्ताव दाखल करण्यात आला असल्याची माहिती समोर आली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.